नमस्कार मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग. आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहे, तुम्हाला सांगतो किती वाजले सागर,
मोबाईलच बघ.
मोबाईलवर बघ. आणि आता आमचं शूट संपलेलं आहे मकर संक्रांतीचं. तर अशी फुल बघा अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटं, जवळजवळ पावणे बाराला शूट संपलेलं आहे.
अकरा.
एवढं आम्ही कष्टाने तुम्हाला सांगतो शूट केलेलं आज दिवसभर, अजून जेवण नाही. आता इथून पुढं तुम्हाला सांगतो जेवण वगैरे करायचं तर व्हिडिओ बघायला तुम्ही विसरायचं नाही, कारण तुमच्यासाठीच. आता तुम्हाला लय म्हणणं होतं की बाबा वाघमारे फॅमिली समजा एकत्र असल्या कशी मज्जा येते, धमाल येते व्हिडिओ बघायला. तुम्ही समजा एकत्र करा, बाहेरचे लोक कुणी घेऊ नका. तर आता तुमच्या मनाने चालू आहे, तर मग व्हिडिओला पण तसा सपोर्ट करायचा नाही. बघितला किंवा कमी यूज आल्या की पुन्हा ब्लॉग आम्ही चालू करणार आहे. कारण हे बघा इकडे मी आज साडी घातलेली, पांडू आणि मी दोघांनी साड्या घातलेल्या आहेत. पहिल्यांदा तुम्ही असा व्हिडिओ बघत असाल, ह्याच्या अगोदर पण तसं साड्या घातलेल्या आहेत, पण जुन्या चॅनलवर आहेत आमच्या, जुन्या दोन दोन वर्षापूर्वीचं तसं व्हिडिओ. पण आता तुम्हाला सांगतो इथं <clears throat> scene संपलेले आहेत, तर सागरचं इकडं पॅकअप चालू आहे, दाखवतो लाईव्हमध्ये. तर आता सागर कठाळा आला का तुला? मंदिरावरती गेलतो तिकडं, तिकडं मंदिरावरचं सीन घेतल्यात. परत घरातलं एक तर तुम्हाला सांगतो आई सीनच उरकत नव्हती लवकर, एवढा त्रास दिलाय ना आईने, तर तुम्हाला सांगतो. हा आईला डायलॉग काय होता तुला,
काय
काय डायलॉग होता?
मला होय,
फक्त शंभूनी लपडं बघितलंय प्रियंकाचं पूजाचं गैरसमज झाला, या आईला कान फुगू आला. आईला फक्त म्हणायचं होतं बाबा अरे देवा आता कुठल्या तोंडाने माझ्या लेकीला माझ्या गावाला पोराला काय काय पण म्हणत होती मनानेच, एकदम सिंपल डायलॉग होता. अरे देवा आता काय करू, कुठल्या तोंडाने मी गल्लीला गावाला सांगू माझ्या सोना चांगल्या त्या. फक्त एवढं म्हणा, तिने मला किती त्रास दिला, किती वेळा चुकले.
पण मला म्हणायचं येत नव्हतं तर काय करू मग मी? नाही, मला म्हणायचं येत नव्हतं. म्हणा म्हणली तर तू वाघ आडवं लावायचं, अशीच म्हणली आणि तशीच म्हणली.
अहो मला पाय तुला सांगतोय तसं करायचं असतं, तुला फक्त कमर कमरावर हात ठेव म्हणत होतं, डोक्याला हात लाव म्हणत होतं.
पण मला येतच नव्हतं ना करायला. आणि करीत होती मग कमरेला हात लावला का मला, तो कमरेला हात लावला का आणि डोक्याला हात लावला का मला डोक्यालाच हात लावते.
कर कधी आटून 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 कुठल्या सीनला काही करायचे
मग मला जसं येतं तसं करीत होते मी.
लय, त्यामुळं लय बराच वेळ गेला तिथं.
पण
इकडं तुम्हाला सांगतो आता बघू आपण, इकडं प्रियंका आहे. प्रियंकाने तुम्हाला सांगतो मंदिरावरती कधी जेवलेली तू,
दुपारी आल्यावर जेवले थोडं थोडं.
कधीपासून शूट चालू आहे?
दोन वाजल्यापासून.
पण तुला कसं वाटतंय नवऱ्याने साडी घातली?
भारी भारी दिसतंय.
हा होय, ही घ्यायला सगळं म्हणजे रोज भारी भारी दिसा, रोज मी साडी घालाय म्हणजे भारी दिसत. हा होय, पोरं झोपली का?
पोरं झोपले की दुर्गाने आता ताप दिला बघा शेवटच्या शिनला. तिला भूताचं भेव घालून गाणं लावून झोपवली तिला आता. मग दवा केलं.
अहो लेकर का सीन चालू, लेकरच उठतात, कुठं आपाजला दुटीवर जायचं, कुठं कालवाच करतात.
तरी
सीन चुकत्यात, माईकचं चार्जिंगच उतरते, कॅमेराच बंद, काय लय इग्न तुम्हाला सांगतो कसं तरी रडत पडत शूट केलंय. आणि अजून सकाळ सकाळ तुम्हाला सांगतो आम्हाला जायचं ताईकडे, उद्याच्याला सिदुरी यायची तिकडली मकर संक्रांती शूटीची सागरच्या तिकडनं येणार आहे, ते व्हायलाच म्हणतात ताईला आली अडचण म्हणून आम्हाला पाटापाट जायचं आहे.
झोपाय उशीर होता.
आता मी बसणार आहे एडिटिंगला.
तरी तुम्ही मागाशी आत्यांचं लय वेळा चुकलं का, पाच सहा वेळा चुकलं. तेवढ्यात आम्ही पूजाने भांडी घासली, मी भात केला, भाजी केली, मग दोघींनी भाकरी आता केल्या. शेवटचा शेण आता लागला एक भाकर पंधरा वीस मिनिटं ही बघा कडक होती तव्यात, कडक झाली हे कारण शेण काढलं करत केलं.
म्हणजे स्वयंपाक करत करत तिकडं आमचं सीन चालू झालं, इथं ही स्वयंपाक करायची, तिचं होऊस तर ही करायचं.
हाका मारलं की गॅस कमी करून जायचं. पोरं रडायची, दुर्गा रडायची, त्यांना बघ सगळं केलं हाय ना ग पूजा.
पहिली साडी काढायची.
तू किती वेळा चुकली?
किती अवघड.
मी लय वेळा चुकले,
आम्ही नाही लय वेळा चुकलो,
हा
लय वेळा चुकले.
मी नाही चुकलो,
कसं काय तुम्हाला सांगतो, जी पूजाला येत ना करते चांगलं बरं का, सुधारणा चांगली झाली, बोलते पण पण तिला समजून सांगणार पाहिजे, समजून सांगितलं करते.
पण तिला नाही आला मी घ्यायची का नाही? हा घ्यायचा.
आणि दोन चार वेळा तर दहा वेळा डायलॉग काढलं मग तर वाटच लागते, कारण जमत नाही तिला.
कोणीच मी आता काढून यांनी नाही दिलेली.
मग विसरून जात, लय वेळा घेतला ऍक्टिंग करायचं विसरून जात मग.
म्हणून मंदिरात सुद्धा तिकडे गेलतो ना, दे देवीच्या मंदिरावर गेलतो ना, तिथं पण डायलॉग आहे, तिला लय मोठं वाटलं की प्रियंका उचलायची. हा
हा लाल की थांबली की वळखायचं हिला ये ना, मग पटकन बोलायचं, ते संपून जायचं, असं व्हायचं.
हा तसं होत होतं. पण केलं बघा. आता खण पण आणलाय, आता उद्याच्याला सकाळ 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 जायचंय आपल्याला जिंतीला,
बाजार राहिला आपला, म्हणजे हे तर नाही खेंगड भाकर तिकडच करायची का डायरेक्ट जेवण.
तिकडंच जायचंय, उद्या यायचंय संध्याकाळ वापस परत त्याला.
संध्याकाळी माघारी ये की.
आता मला जा आता मला एडिटिंगला बसायचं, सागरने कॉम्प्युटरला डाटा लावलाय, दोन वाजेपर्यंत मी एडिटिंग करणार आहे.
होय
आणि हसत खेळत ही स्क्रिप्ट केलेली सुचली रातच्या दरम्यान मी आठवत होतो काय करावं काय करावं, सकाळी आठवली, पांडुला येऊन सांगितलं असं असं करायचंय, जमते.
खरंच पावणे बारा वाजल्या. होय वा सगळ्याचं सांगता आणि तुमचं सांगा की मग कसं शूटिंग बंद करायला लागला होता.
आणि
होय वा
हा
रुसला होता त्याच्या मनात
रुसलं होतं, ह्यांनी सगळी रील्स बनवायला लागली साड्या घालून, डोळं लाल झालेत माझा अंग.
यांनी नाही म्हणले लाल झालं डोळा झालं म्हणलं यांनी
म्हणलं आता गेलं डिलेट आणलं सगळं, आता काय खरं, दिवसभराची मेहनत पाण्यात गेली म्हणलं.
मला आला ह्याच्या अंगात होय.
आता मेहरबानी आत्याचं ऐकलं, आत्या लय वेळ मागं लागल्या, अरे चल चल
एवढा पण येडा नाही मी. काय ती पांड्या काय करा नाही हिचं.
रील्स
येड्यावानी करत होत.
मी सांगतोय डायलॉग काय काय पूजा बसली तिथे येऊन फक्त तिला सरप्राईज द्यायचंय, साडी घातलेली की बाबा तू जा तुझ्या जागा मी बसतो रुसून येतं, पण तू संक्रांत आईच्या डोळ्यात आपण चटणी टाकून मग बायकाची हे रूप आम्ही घेतलेली बायकांच्या सुखा, ते तिसरंच बोलत बसतोय काय पण चेष्टा मस्तीच करतो. मी डायलॉग सांगतोय, या डायलॉग सांगतोय असं कर तसं कर, त्या बारक्या पुरी पुढं टाळे वाजवत बसलाय. मी येड आहे का सांगायला? हा ही करून घ्यायचं. मला एक तर काय पडली की बाबा उशीर झाला सकाळ झाला, बारकी लेकर येते ते पटा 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 सीन काढून घ्यायचं, मला एडिटिंगला बसायचंय.
आता उशीर झालाच की एडिटिंगला, पळ तर निघेल काय कसं.
परत पांडू त्याचं कलर कनेक्शन करतो, संगीत ती टाकतोय, पण विषय काय कट जुळवायचं हे ती लय झंझट असतं मित्रांनो. तुम्ही सहज बघून निघता दहा मिनिटात, पण इथं आमचा दिवसभर जातो वेळ, परत त्याला रातच्याला एडिटिंग करायचं, संगीत टाकायचं, त्रास असतोय
बरं आता जेवायला बसा.
चला जेवायला, डोकं
लय. इकडं बघा, इकडं बघा,
उपास सोडायचाय
दुखतंय
हे सामान आणायचं, ही ती बारकी लेकरं रडते ती बघा.
रविवार.
ओम अजून जागा ओमा झोपला नाही का तो?
मला तुला उचमळल्याने होत लागलं पण
आणि नंतर तुम्हाला सांगतो पिवरली तिला खाया चारायचं, राधुरली की ते हे दुर्गा रली तिला सांभाळायचं, तोपर्यंत समजा सीन स्टॉप, कारण की प्रियंकाच बघणार ना ते. या अशा गोष्टी असतात त्या सीनच्या तुम्हाला सांगतो. मग जाऊ द्या, रडत पडत कसं का होईना करतोय. आणि मला काय वाटतं माहिती आहे का, जसं डोक्यात सुचन तसं समजा हो डिक्लरी डायलॉग सगळं, एकही डायलॉग कोणाचा ॲड होणार नाही त्यामध्ये, तर त्याला मजा येते. सिक्वेन्स सुटला की सुटला, एकदम फुल धमाल झाली पाहिजे. मध्ये तिसरं काहीतरी जमत नाही. बघितलं का? आता इथं कृष्णा झोपलाय बघा, हे ताईने त्याला बड्डेला पिवड्याला बाहुल्या दिलेला आहे, तर हा झोपलाय असा बघा, सोडा नाही हो, हो, किती प्यास धरला. इकडं आलोय ऑफिसमध्ये आता. इकडं बघा, इकडं प्रियंका बसली आहे आणि इकडं डुग्या मामा माझा झोपलाय बघा. तिला कसं तरी झोपवलं, कारण लास्टचा सीन चालू होता बघा. लेकरं पण कशी बसले बघितले का. इकडं पण अं, शंभू बघा, शंभू पण झोपलाय. शंभूने पण चांगली ॲक्टिंग केली. इकडं सिट्या सिट्या पण कंटाळला आणि माझे राधू पण कंटाळली. कारण की मित्रांनो कसं असतं माहिती आहे का, शूटिंग करायचं काय सुखाचं नाही. सकाळ धरून आम्ही शूट करतोय, परत त्यात आलं डायलॉग, परत लेकरं सांभाळायचं, त्यावर एक सीन संपूस तर माईक बंद पडायचा, त्यावर त्याची चार्जिंग उतरायची, तिकडं मंदिरावर जायचं, तिकडं शूट घ्यायचं, आणि त्यात आपाला कामावर जायचं, आपाला बळच थांबवायचं.
झोप. त्यांना तर भात आमटी
शंभूचं, शंभू तुझं काय होतं रे पेपर कसलं?
हम्म. सायन्स आणि मॅथ्स.
हां, तरी तुम्हाला सांगतो ते पेपर देऊन आला, पुन्हा त्यासाठी आम्ही थांबलो, सीन वरकून घेतलं. सिटीने पण तुम्हाला सांगतो दिवसभर ॲक्टिंग कर, परत त्याला स्वयंपाक कर,
हिला पण बळच झोपवली. नेमकी भाकरीचा हात धुतला, ह्यांनी हाका मारली, एका भाकरीसाठी घोटाळा झाला. हात धुवून हाय असं आलं हे काकला सारखी इरबळ काकला, असं थोडं खाली बसलं की लगेच मांडीवर पण येणार, काकाला घेऊन येणार, लोले लोले रोले लोरी हा ते गाणं आलं, एका मिनिटात झोपले.
ते गाणं लावून झोपवलं. पोरं पण पोरांकडे लक्ष म्हणजे
भूत आलं म्हणलं की झोपली, मिठी घातली मला की झोपली ती.
बघा इकडे एडिटिंगला डाटा कॉपी लावलाय. आता मला तुम्हाला सांगतो एडिटिंग करत बसायचं आहे जवळजवळ पहाटे तीन वाजेपर्यंत. सकाळ उठले पांडू त्याला संगीत टाकेन एडिटिंग.
कटाळा आला.
तुम्ही मस्त मी मित्रांनो काय करता, व्हिडिओ एक दहा वीस मिनिटाचाच बघता, पण त्या पाठीमागे एवढी मेहनत असते, कष्ट असते. बारा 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 वाजेपर्यंत व्हिडिओ करणे, ॲक्टिंग करणे, ते कॉम्प्युटरला घेणे, त्याच्यावर तुम्हाला सांगतो संगीत टाकणे, कुठं शॅडो डोळ्यावर हे आलेलं ते काढायचं, हे बॅकग्राऊंड, एक एक शब्द ऐकायचा, कुठं जास्त झालं आहे चुकलं आहे, दहा दहा वेळा सीन करून घ्यायचं, मग त्याला संगीत टाकायचं आणि रेंडर करायचं आणि मग तुमच्यापर्यंत येतो. पण लय पाठीमागं ते असतं. गाड्या घ्यायच्या चारचाकी, त्यांना घेऊन जायचं, तिथं भुका लागल्यावर जेवणं हे आराम करायचा. हे अशी लेकरं बाळं रातच्याला बघितलं का ह्यांना आता खाल्ल्या घरी जावं तर मला संगीत करावा, हिला एकटीला कुठं सोडू.
तिकडे जेवण तर टायमाला नसतं, पण जेवण टायमाला नसतंय.
आता सकाळ शाळा पण आहे राधूची.
तिला शाळेत लावायचं, परत उरकायचं, नऊ वाजूस तर उरकायचं, ताईकडे जायचंय, स्वीटीचं जायचंय, तिकडं भाकर पोळ्या पोळ्या करायला जायचं शुक्रवार.
बरं तेवढं उद्या उद्या सकाळ सकाळ सागरची सुदूर यायची या आणि ताईला अडचण आहे या, तिकडं पोळ्या करायला सकाळ सकाळ उठून तिकडं जायचंय.
परत परवा दिवशी संक्रांत, पंखने आल्यासारखं होत,
उद्या दिवस तिथं जाईन आणि मग हे कधी हिडो टाकायचा, परवा दिवशी मकर संक्रांत सण.
रातभर जागायचं तुम्हाला दोघांना,
आम्हाला पण परपंच आहे, आम्हाला पण लेकरं बाळ आहेत, आम्हाला सुद्धा तुमच्यासारखंच आम्ही बिझी असतो, पण त्यातनं सुद्धा ही समजा वेळ काढून असं व्हिडिओ बनवून तुमच्या मनोरंजनासाठी आम्ही करतो, पण तुमचा त्याला पुरेपूर सहकार्य सपोर्ट राहू दे.
तरी पण चलत नाही ते येत नाही तरी करतोय.
हां आता तुम्ही म्हणताय ना वाघमारे फॅमिली, बघा ही बघा अशी साडी फिडी घालायची. ह्याच्या अगोदर सुद्धा आम्ही केलेलं असं व्हिडिओ आहे आमचं, पण ते व्हिडिओ तुम्हाला सांगतो जुनं येतं, माझ्या जुन्या चॅनेलवर जाऊन बघा, म्हणजे Somnath Waghmare Comedian ह्याच्यावरतीच जुनं मी सुद्धा साडी घालून मकर संक्रांतीचा व्हिडिओ केला आहे.
चला ताट केलंय जेवण.
त्यामध्ये पण मुलं मुली भरपूर होते. माझे सुद्धा शेनेगावचे व्हिडिओ आता वेबसिरीज मिलियनमध्ये गेलेली, आणि पांडूनी सुद्धा दोन असे व्हिडिओ बनवले साड्या घालून मकर संक्रांतीचा.
अरे वा,
हा ना हा तुमची इच्छा होती बाबा घरातल्या घरातच पाहिजेत म्हणून हा घरातल्या घरात ऑल फॅमिलीवर केला.
मग उठ रे बाळा, तू झोप नीट.
ह्यामध्ये आय आहे, आपा आहे, तुम्हाला सांगतो सागर आहे, शंभू आहे, शुटे आहे, राधू आहे, प्रियंका आहे, पूजा आहे, मी आहे, पांडू आहे, म्हणजे पूर्ण फॅमिलीवर. आता तुम्हाला सवय लागली तर लागली.
किती पॅक बसून.
हे असं आता काढायचं हे की आता हे मला हे असं काढून रंडव करणार आहे माझा आकार.
चला जेवाय, ताट केलं, भूक लागली.
आणि ह्यात काय झालं, मग सीन चालू होतं आमचं, साड्या नुकत्याच घातल्या होत्या आणि मजा काय झाली, फॅन भेटायला आली. म्हणजे आमच्या इथं शेजारी शेजारी लगीन आहे एक, मुंबईचे आहेत.
अयो काय काय म्हणणार,
एक बाई आली, तिच्या मागं दुसरी बाई आली, तर तिसरी बाई आली का तुम्हाला सांगतो ते दोन पुरी आल्या, दोन माणसं आली, एवढे गोंगाट आलं.
आणि तुम्ही काय म्हणणार होय, तुम्ही सिटीला काय म्हणला, मुलगी आली का मुलगा आला लेडीज, आधी एक एक आली,
मी म्हणलं कोण आलंय कोण आलंय, आम्ही साड्या घालतो. म्हणलं पोरग आलंय का लेडीज आहे कोण तवर तर पुढं. ते म्हणले दादा आम्ही तुमचं व्हिडिओ बघतो, मुंबईवरून आलो, आम्ही तुमचं घरच बघितलं आणि म्हणलं इथंच आहे तुम्ही राहायला.
आधी एक जण आलं, मागोमाग चार पाच जण आले,
आणि घरात म्हणलं बघा आता ह्या अवस्थेत जागावर चोर सापडलाय, म्हणलं घ्या बघा.
तरी फोटो काढलं.
नाही म्हणले आम्हाला फोटोच काढायचा तुमच्या बरोबर, फोटोच काढून घेतले त्यांनी तुम्हाला सांगतो.
ओम दुर्गा झोपली, नीट झोप.
चला असू दे, आपण साडी फिरे आता हे बसायचंय मला इथं.
चला ताट करून आली मी जेवायला, इकडं ताट केलंय.
आता किती वाजलेत का आता?
बारा वाजून गेले.
बारा वाजलेत.
ओम तू झोप बाळा,
हे आता काढायचंय हे हो का आता जेवतात.
ताट केलंय जेवायला, तुम्हालाच बोलायला आले. चला.
जेवा जेवा. किती वाजले ग? बारा बारा वाजले. मग आता मी ट्रिप चेंज करतो आता आणि जेवण करतो. चला बाकी तुमचा सपोर्ट असू द्या, काय नाही विषय. Bye, good night.